घे रेकॉर्डिंग घे त्याची पाहिजे काय म्हणते कुठचे आहे तुम्ही हांड्या आणलं काय ना नाही हे नाही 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 ये नाही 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 आणलं तर मग हे गड्डे तुम्हीच म्हणता ना बाई पडली <laughs> तलाठी कुठं आहेत तलाठी खदानवर तर भेटलाच नाही मी तर खदानून आलो हा मी तर खदानून आलो ना या गाड्या घेतले करून आले सध्या क्वालिटीवर रिपोर्ट आली दोन तलाठी बसून आहे तिथं हा नाही आहे तिथं भेटाय मी आलो पाहून खदानीवरून आलो कुठे हे बिलटी बीक कोरो का हो कुठे एका गाडी पासून हे आता चाललं का पहिले ना आताच्या आता अगोदरच्या आतापर्यंत आता कुठे बिलटी झाली आहे दिल्ली आहे थोडस दुरून घे पहिले दिल्ली आहे कुठे दिल्ली आहे एका गाडी नाही रेकॉर्डिंग नाही मायापाशी रेकॉर्डिंग आहे मायापाशी रेकॉर्डिंग आहे दिल्ली आहे हे कोरो बुक कसं ठेवलं तुम्ही थांबा

आतापर्यंतचा पावती बुक कुठे फाटलेलं ते दाखवा मला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा पावती बुक थांबा नाव हे रॉयल्टी बुक आहे तुम्हाला धक्का नाही मारून ना। राहिलो तू मला शिकू नको ठीक आहे मग करून हे रॉयल्टी बुक एकही पावती याची फाल्ली नाही कोणी आलं तर हे दाखवायला ठेवलं आहे ठीक आहे चार हजार पाचशे एक याचा अनुक्रमांक आहे शिक्का मारू नये हा कोण जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्याच्यासाठी हे कोरस ठेवला आहे आतापर्यंत जेवढेही ट्रक टाकले त्या एका ट्रकले पावती बुक नाही माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे ठीक आहे रेकॉर्डिंग सुद्धा टाकतो हे इथं कॉन्ट्रॅक्टर आहे तलाठी मी तिथं खदानवर गेलो तलाठी अजिबात हजर नव्हता बे बुनाद उत्खनन चालू आहे ठीक आहे नरेंद्र मोदी आला पुरा उराळ घेतला यायनं नरेंद्र मोदी त्याचे दोन हेलिपॅड बनून राहिले त्याच्यासाठी अडीच इंचा थर ग्राउंड मध्ये मारलाय ठीक आहे अडीच फुटाचा थर मारलाय आणि ग्राउंड साठी सुद्धा जिथं सभा आहे तिथेही ठीक आहे थर मारलाय याच्यासाठी कलेक्टरनं लवकरात लवकर याचं उत्तर द्यावं नाहीतर मी तिथं आर्मी नाक्यावर गाड्या अडवतो ठीक आहे या गाडीपाशी तुम्ही गाड्या पाहा ह्या गाड्याच्या ठीक आहे इन्शुरन्स नाही हा वेगानं गाड्या चालल्या झन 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 झण त्याची रेकॉर्डिंग आहे गाड्या किती वेगानं चालल्या तर तुम्ही लक्षात ठेवा तुमच्या पैशाचा उपदव्याप चालू आहे इथं लोकायले पाधन रस्त्याचे अर्धान अर्ध और्द केले पण पाधन रस्ते सरकार द्यायला तयार नाही आहे ठीक आहे तिथं लोक एवढ्या गाडीतून चालले आणि हे मोदीच्या उरार मुरम टाकून राहिले तिथं सभेसाठी याची गरज गाडीचा नंबर घेतला सोळा वर्ष नऊ महिन्याची गाडी आहे फिटनेस सहा डिसेंबर संपलेला आहे दोन हजार सतरा ते चोवीस आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये त्या गाडीचे फिटनेस झालेले नाहीये हे चेक करू शकता हे बघा गाडी नंबर बघा एम एच एकतीस सी बी सत्त्याण्णव ब्याऐंशी ही गाडी आहे ही गाडी आहे रजिस्ट्रेशन बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा सतरा ला संपलेला आहे दाखव दाखव दुसऱ्याच्या एक गाडी जरी तुम्ही मुरमानाले गेले बड्डावर तर तो लगेच तहसीलदार येते आणि रॉयल्टी फाल्ली नाही म्हणून गाडी जप्त करते आणि दीड लाख रुपये फाईल मारते रोडवर धावत आहे समोर एखाद्याचा भूर्दंड कोण भरून कोण भरून देणार एखाद्या निष्पाप जीवाचा जर इकडे बळी गेला कोणाच्या कुटुंबाचा जीव बळी गेला ते याची भरपाई कोण करून देणार इन्शुरन्स आता कोणाची राहू ना आपल्याला काय लेणं देणार सचिन ठाकरेची वेळे म्हणून का कोण लागला छान काय विषय पाच बसत ना कॉन्ट्रॅक्टर पाच बसत ते पाच बसत इथं इथं कलेक्टर तिथं आम्ही पानंद रस्त्याचे निवेदन देतो मुरम नाही टाकत हे गाडी किती जुने जुनी पुराणी गाडी हे गाडी पा हे गाडी ए हे गाडी चेक करा गाडी हे चेक करा हे गाडी चेक करा दाखवा रॉयल्टी आहे का आता हे मेन रोडवर आहे रॉयल्टी दिल्ली का तुम्हाला रॉयल्टी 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 दिल्ली का रॉयल्टी दिल्ली का रॉयल्टी

गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे दाखवा ना मग हा गाडीचे डॉक्युमेंट दाखवा गाडीचे डॉक्युमेंट मी दाखवतो गाडी ह्या नावाने आहे सेकंड ओनर रजिस्ट्रेशन डेट बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा वर्धा व्हेकल डिटेल्स ठीक आहे त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स इम्पॉर्टन डेट्स आहे गाडीला सोळा वर्ष महिने झाली आहे फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार एक्स, एक्सपायर झालेली गाडी आहे तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला त्या मुरम टाकून राहिली बंद गाड्या ओव्हरलोडेड आहे माल दाखव एक्सपायर्ड माल दाखव माल याच्यावर चढ माल दाखव गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे ठीक आहे पाहिजो बोलवा म्हणा कलेक्टर बोलवा इथं कोण आहे तो अधिकारी संपलेल्या गाड्या कशा का रोडवर चालून राहिल्या समोर घेऊन घ्या गाडी